डगले यो सोचे कि न फरक पडचे कशा आकल है।
विक्टरी साईन. सारे शिकूया, सारे शिकूया. समशेर सिंग भोसले यांचा, क्रांतीवीर समशेर सिंह पारधी यांचा.
बरं आहे. व्हिडिओ तो हमें बना रखे परिचय लिहिलं नाही येतो आणि एकदम डायरेक्ट डायरेक्ट.
आज जी आपली क्रांतीवीर समशेर सिंह पारधी शिक्षण जागर यात्रा जी आहे, जी माननीय अपर आयुक्त नाशिक रवींद्रजी ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या आपल्या सॉरी संपूर्ण नागपूर जिल्ह्याच्या बेचाळीस आदिवासी पारधी वस्तीवर त्यांचा शिक्षणाचा प्रभाव, शिक्षणाचा गंध मिळावा आणि त्यांना स्वायत्तेची जाणीव व्हावी, त्यांना स्वयंरोजगार आणि त्यांच्या जे सामाजिक समस्या आहेत त्यांच्या सर्वेक्षण करण्यासाठी व त्यांना शिक्षणाबाबत जनजागृती निर्माण करण्यासाठी जो आदिवासी पारधी विकास परिषद यांच्या आणि आदिवासी विकास विभाग अम नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने जो अभिनव अभूतपूर्व न भूतो न भविष्यती असा उपक्रम आपण हाती घेतलेला आहे. तो उपक्रम दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीसपासून सुरू झाला होता. आपल्या गोंडखैरी या पारधी वस्तीतून सुरू झाला होता आणि तो काटोल, सावनेर, नरखेड असा होत असता आज हिंगण्या या तालुक्यामध्ये येऊन पोचलेला आहे. आणि तसंच मला आवर्जून सांगावं असं वाटते की हिंगण्या तालुक्यातील नसून तर संपूर्ण महाराष्ट्रातील असे आयडलाइज असू म्हणू एक्झाम्पलिफाय करू शकू असं एकमेव गाव म्हणजे शेषनगर, ज्याची स्थापना ही एकोणीसशे बासष्टमध्ये झालेली असून या गावामध्ये पहिले दारू काढणे किंवा शिकार करणे हा जो पारंपरिक पारधी समाजाचा जो व्यवसाय होता, ज्याच्यावर त्याची उदरनिर्वाह भागवत होते, त्यांना कुठेतरी शिक्षणाचा गंध यावा याच्यासाठी आदिवासी विकास विभागाचा आणि खास करून आदिवासी पारधी समाजाचे जे समाजसेवक आहे बबनजी गोरामन यांचा अमूल्याचा वाग वाटा असून आदिवासी पारधी विकास विभागाच्या माध्यमातून ज्या विविध योजना होता त्यांच्या माध्यमातून त्या शिक्षणाबाबतच्या योजना किंवा वैयक्तिक लाभाच्या योजना किंवा समाजाच्या सार्वजनिक योजना होता, त्यांचा लाभ या समाज या गावाला सर्वात जास्त प्रमाणात मिळवून देण्याचा जो सर्वात मोठा वाटा बबनजी गोरामन जो होता त्यांच्याच माध्यमातून आज आपल्या आपण पाहू शकतो की आपल्या या शेषनगरमध्ये असा आमूलाग्र बदलून घड ब आमूलाग्र असा बदल घडून आलेला आहे, ज्या जिथे भौतिकच नसे तर शैक्षणिकदृष्ट्याही इथे विद्यार्थी म्हणा, समाज म्हणा अतिशय उच्च उच्च पदावर जाऊ शकत आहे आणि चांगल्या प्रकारे उच्च शिक्षण घेत आहेत. त्याचंच उदाहरण म्हणजे आमच्या या शेषनगरमध्ये बारा पी एच डी सॉरी बारा हे पदव्युत्तर विद्यार्थी असून तर पंधरा विद्यार्थी हे पदवीचे शिक्षण घेत आहे आणि आपल्या गावामध्ये शंभर टक्के विद्यार्थी जे आहेत ते सर्व शैक्षणिक शिक्षणाच्या प्रभावामध्ये आहेत. एवढंच नसून तर या गावातून या गावाने सर्वात प्रश्न आपल्या महाराष्ट्रातील सर्वात पहिले जे आपण ज्यांना आपण आदराने म्हणू शकतो असे मंगलजी भोसले सर, जे महाराष्ट्र स्टेट स्टेट बँकमध्ये मॅनेजर या पदावर होते आणि ते आताच नुकतेच ते सेवानिवृत्त झाले. ते भारतात आपल्या पारधी समाजासाठी आणि या खास करून या नागपूर आपल्या नागपूर जिल्ह्यासाठी एक गौरान गौरवान्वित करणारी बाब होती. तसेच त्यांची मुलगी आज फॉरेनमध्ये त्यांनी आपलं इंजिनिअरिंगमध्ये ऑटो मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये त्यांची पदव्युत्तर शिक्षण झाले आहे आणि ते सुद्धा समोरचं पी एच डीचेही कार्य त्यांचं चालू आहे. तसेच आपल्या गावातले जे विद्यार्थी आहेत, काही पोरं जे आहे एम बी ए झालेले आहेत, काही मी स्वतःच या गावातला असल्यामुळे मी स्वतः M S C M Ed झालेलो आहे, डी एस एम झालेलो आहे. आमच्या गावातले अतिश पवार जे आहेत, जे युवा सरपंच आहे चांप्याचे, तेही M M A B Ed आणि डी एड झालेले आहेत आणि त्यांनी आपली विकासाची गंगा जे शेषनगरमधून सुरू झाली होती ती आज या शिक्षण जनजागृती रॅलीमधून संपूर्ण नाग नागपूर जिल्ह्यातील प्र बेचाळीस गाव बेचाळीस वस्तींपर्यंत पोहोचून नेण्याचं कार्य त्यांना आपण म्हणू शकत आहे, त्यांचं श्रेय त्यांना जात आहे. तसेच आपले अनिल गोपीचंदजी पवार हे युवा सरपंच, युवा पत्रकार असून त्यांच्या माध्यमातून शोषित, वंचित, गरीब अशा पारधीच नसून तर सर्वच आदिवासी जमातींना सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय न्याय मिळवून देण्यासाठी, त्यांच्यावर होत असलेला अन्याय दूर करण्यासाठी शासना शासनाच्या दालनामध्ये त्यांचे प्रश्न उचलून धरण्यासाठी त्यांच्या पत्रकारितेच्या माध्यमातून ते न्याय देण्याचा प्रयत्न करत आहेत. तर असे आणि सर्वात म्हणजे मह त्याच्यातही महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्यासाठी सुशांत राजपूत जो आहे विद्यार्थी, जो I I T N आहे, I I T N खडगपूरमध्ये आता त्याचं तो कार्य अध्यापनाचं कार्य करत आहे आणि तो आमच्यासाठी या जे युवक आहे जे भविष्यामध्ये सुशांत सिंग यांच्या पावलावर पाऊल टाकून आपलाही भविष्य उदय उदय करू शकत पहा उदय उदय करू शकत पाहत आहे, तर त्यांचं एक आयडल म्हणून ते आज आपल्या प्रश्न आपल्या शेषनगरमध्ये उदयाला आलेलं आहेत. तर मी आपल्या सर्वांचं, आदिवासी विकास विभागाचं आणि आदिवासी पारधी विकास विभागाचं मी आभार व्यक्त करतो की त्यांच्या माध्यमातून ही जी जनजागृती रॅली जे संपूर्ण महा आपल्या सुरुवात केली आपण मान्य रवींद्रजी ठाकरे साहेबांनी की आपल्या नागपूर जिल्ह्यातील सर्व बेचाळीस पारधी वस्तीवर पोचावा आणि त्यांना शिक्षणाचा कुठेतरी गंध मिळावा आणि त्यांच्या जे मूलभूत समस्या आहेत त्यांचं आपण सर्वेक्षण करावा आणि.
क्रांतीवीर समशेर सिंग पारधी शिक्षण जागर यात्रा जी आहे ती काढण्याचं उद्दिष्ट असं आहे की आदिवासी समाजामध्ये मोठ्या प्रमाणात शिक्षणाबद्दल पालकांमध्ये अनास्था आहे.
आणि ती दूर व्हावी. पारधी समाज हा सुद्धा एक महत्वाचा याच्यातला घटक आहे आदिवासी समाजाचा आणि आज आदिवासी समाजातल्या या घटकांपैकी काही विद्यार्थी स्वतःच्या परिश्रमाने, मेहनतीने आणि त्यांच्या पालकांनी त्यांना जे काही प्रोत्साहित केलं त्यामुळे आज एक मुलगा आपला I I T खडगपूरला सुशांत राजपूत चाललेला आहे. आपला पवार हा जो मुलगा आहे हा आता इंजिनियर झालेला आहे जलसंपदा विभागाला. आपला दुसरा मुलगा जो आहे तो सुद्धा पी एस आय झाला आहे, राहुल पवार राजपूत, सॉरी राहुल राजपूत. तर ही सगळी जी अशी मंडळी जी आहे या सगळ्या मंडळींनी एक परिश्रम करून एक मुलगी जी आहे आपली ती दीपाली राजपूत, ती सुद्धा आज सी I S F मध्ये जॉईन होते आहे. हे सगळे नवीन जे मुलं आहेत त्यांना कुठेतरी एक स्वतःला असं वाटतं की आपला समाज आणि आपल्या समाजातले मुलं आणि मुली हे इतर समाजाच्या तुलनेने जे मागे राहिलेले आहेत ते दूर व्हावं आणि म्हणून शिक्षणाबद्दलचं त्यांच्यामध्ये एक चैतन्य, प्रोत्साहन निर्माण कसं होईल त्या दृष्टीने हे सगळे यशस्वी मुलं जे आहेत, मुली जे आहेत, हे जवळपास पंधरा ते वीस मुलं मुली जे आहेत हे तीन दिवसांचा यांनी असा कार्यक्रम आखलेला आहे आणि हे सगळ्या बेड्यांवर जाऊन त्या ठिकाणी तिथल्या विद्यार्थ्यांना जे आहेत ते आणि पालकांना सुद्धा या सगळ्याबद्दलची माहिती देणार आहेत, त्यांना करिअर गायडन्स त्या ठिकाणी करणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत. आणि मला असं वाटतं की ही चळवळ आता या विद्यार्थ्यांनीच पुढे न्यावी, कारण त्यांना जगात काय सुरू आहे, जग कुठल्या दिशेने चालू आहे त्याची माहिती त्यांना मिळालेली आहे आणि म्हणून त्यांनी ही चळवळ त्यांच्या फावल्या वेळेमध्ये, त्यांच्या सुट्ट्यांच्या वेळेमध्ये पुढे नेत राहावी आणि हा जो पारधी समाज जो मागासलेला आहे याला एका वेगळ्या स्थानावर नेऊन ठेवावं. तिथल्या विद्यार्थ्यांमधला जो न्यूनगंड आहे, आत्मविश्वास नाही आहे, तो त्यांनी त्यांच्या या प्रयत्नांमुळे बळावेल असे मला खात्री आहे. अवेअरनेस मला सुद्धा आणून दिला आणि एक वेगळ्या पद्धतीने यांना काय मदत करणं शक्य आहे ते करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. For the first time Pardhi समाजाची सगळी मुलं आलीत पुढं, कारण माझा अनुभव थोडासा अगोदरचा वेगळा राहिला की पारधी समाजातले ज्यांनी ज्यांनी यश प्राप्त केलं आहे ते आपल्या समाजातल्या इतर लोकांना लवकर विसरतात, तो विसर पडू नये म्हणून ही मुलं चळवळ करत आहेत आणि म्हणून या चळवळीला आमच्या विभागातर्फे आदिवासी
रास्ते भागे पाँव से आगे, जिंदगी से चल कुछ और भी मांगे। रास्ते भागे पाँव से आगे, जिंदगी से चल कुछ और भी मांगे। क्यों सोचना है जाना कहाँ, जाए वही ले जाए जहाँ। बेसब्रियां।
बेसब्रियां, बेसब्रियां, बेसब्रियां। कदमों पे तेरे बादल झुकेंगे जब तक तुझे।